Hey you all lovely people, welcome you all to Bachana's Old Devil vlog. Yes, it's a new day, new start, and the day starts with all you lovely and beautiful people. तर आता आमचा दिवस पुढे कसा जाणार आहे हे तुमच्याबरोबर आम्ही शेअरच करणार आहोत, तर स्टे ट्यून फॉर that.
नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आता काय वेगळं सांगायची गरज आहे का की आजचं पॉडकास्ट कोणावर आहे? आजकाल खूपच ज्ञान देऊ लागलंय बाबा, खूपच. मध्ये मध्ये ना असं काय ना काहीतरी उगाचच काय आठवत नाही ते स्क्रिप्टमध्ये काय बोलायचं, तरी पण उगाचच कॅमेरा घेऊन पकवतो आपल्याला. अरे भाऊ, मी तुला काहीतरी सेल्फ रिस्पेक्ट तुझं जागा करायला सांगितलं होतं. हे असं नाही की कॅमेरावर दिस आणि दिस म्हणजे सगळ्या चार चौघात चार माणसांबरोबर बोलताना हसताना दिसला पाहिजेस असं माझं म्हणणं होतं. नवरा म्हणून नवऱ्यासारखी वागणूक मिळाली पाहिजे तुला, कॅमेरामॅनसारखी नाही. सासू पण म्हणाली बरेच दिवसांनी आला बाबा ईद का चांद. त्याचा अर्थ असा नाही की तू कधी येत नाहीस किंवा तू कधी बऱ्याच दिवसांनी भेटला. आता तर भेटला होता ना तू शिर्डीला गेलेलास मग, पण तरी ती असं का म्हणाली? कारण तू असून पण नसल्यासारखा असतोस. कळतंय का तुला? कळतंय का? ती तर तुला असं नाही म्हणू शकत ना बाबा की तू असून पण नसल्यासारखा असतोस, जरा आपलं अस्तित्व निर्माण कर, म्हणून ती तुला इनडायरेक्टली हिंट देते. शी रे बाबा शी. तर सासू पण बोलायला लागली आता अशी. नाहीतर अहो काकू तुम्हाला आता इतकं फिरायला घेऊन गेला, मूवीला घेऊन गेला, शिर्डीला घेऊन गेला, परत एकदा मूवीला घेऊन गेला, नंतर ते कुठे ते कोलाबाला घेऊन गेला, एवढं सगळं घेऊन जातो, सतत भेटतो, आठवड्यातनं एक दिवसाआड तर येतच असेल तिकडे, नाहीतर तुम्हाला तरी कुठेतरी घेऊन जात असेल. कारण काय आहे, त्याच्या बायकोला कंटेंटसाठी लागतं ना मदत, ह्याला त्यांना, त्याच्याबरोबर टाईम स्पेंड करायला तिला वेळच नसतो. तुम्ही तरी म्हणताय की तू इतके दिवसांनी आलास, कुठे भेटतच नाहीस, तर त्यावरून मी ओळखलं काकू तुम्हाला नक्की काय म्हणायचं आहे. पण त्याला नाही कळलं, त्याला ना डायरेक्टच सांगावं लागतं. रीड बिटवीन the lines नाही समजत त्याला, नाहीतर मग काय हवं होतं नाही का. आता बायकोने एवढं उल्लू बनवलं असतं का? आणि बुके काय दिला तर पिघल गया. नुसता मागे पुढे मागे पुढे करत असतो. म्हणजे तसं मागे पुढे नाही हो, तिच्या मागे पुढे म्हणजे तसं पण नाही, म्हणजे तिला इम्प्रेस करत असतो. काय म्हणते तुम्ही पण ना, शी भलतेच चावट बाई. ऐका ना मंडळी, ती जेव्हा म्हणाली ना की आज दिवस खूप छान आहे, खूप छान जाणार आहे, तर कसा म्हणतो, हो मला बघितलं म्हणून ना. विचारा ग विचारा कसा ना. हेच मंडळी मी तुम्हाला म्हणत असते की जी गोष्ट आपल्याला सहजासहजी मिळत नाही ना, जी लोकं आपल्याला भाव देत नाही ना, त्यांच्या मागेच दुनिया पागलसारखी करते. समजलं ना? हीच ट्रिक आहे या डॉक्टर फन्नीला अडकवून ठेवण्याची. बचना व्हेरी चलाक ब्रो, व्हेरी चलाक. मंडळी, तर तुम्हाला त्याने सांगितलं होतं स्टे ट्यून कसा दिवस जातोय, तर मी तुम्हाला सांगते यांच्या दिवसाची रूपरेखा, म्हणजे यांच्या व्लॉग्सचीच नेहमीच हेच असतं. सकाळी उठायचं आणि मग ते देवासमोर हात जोडायचे आणि मग आपण किती संस्कारी आहे ते दाखवायचं. आपल्या पापासाठी रोज देवाच्या चरणी माथा टेकायचा आणि त्याला सांगायचं माफ कर माफ कर. तर मी काय म्हणते, एवढं ते रोज असं करण्यापेक्षा ना, म्हणजे करा तुम्ही, नाही असं नाही, पण रोज एवढं पापाची तुम्हाला माफी मागायला लागेल अशी कामं करूच नका ना. त्यात ठरलेलं आहे, एकतर आपल्या आई माताश्री त्या असं काय काय बडबडत असतात, त्यांचे ते तंत्र मंत्र आणि काय काय वेगवेगळे स्तोत्र बोलतात, तर ते आपलं टॅलेंट दाखवतात की मी कशी काय एकदम म्हणजे देवाचरणी लीन झाली आहे आता सरत्या वयानुसार. त्यानंतर मग अगदीच त्या अवेलेबल नसतील तर मग मायसा असते, मायसाबरोबर मायसाच्या डॉल्स पण असतात. तुम्ही विचार करू शकता का मंडळी, डॉल्स कशा प्रे करतात, डॉल्सला कसं प्रे करायला लावलं हे दाखवण्यासाठी अर्धा व्लॉग बनवला. म्हणजे अर्धा व्लॉगमध्ये डॉल्सना कसं बसवलं, कसं प्रे करवलं आणि कसं ही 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 हु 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 सो क्यूट सो क्यूट, त्याच्यामध्ये अर्धा व्लॉग. काय कंटेंट आहे ना, म्हणजे येड्या लोकांची काय कमी नाही आहे ह्यांना बघणाऱ्यांची. असं तोत्या कंटेंट बघायला आणि छान छान मस्त मस्त बोलायला कीव येते मला या लोकांची. किती रिकामटेकडा वेळ आहे यांच्याकडे. त्याहूनही उपर आपल्याकडे येणारी प्रत्येक व्यक्ती कशी संस्कारी आहे ते दाखवण्यासाठी तिकडे मुलांना म्हणजे जे कझिन्स वगैरे येतात त्यांना पण उभं करतात, त्या गणपती बाप्पाला पण उभं केलं होतं. त्याच्यानंतर आता मी मागच्या वेळेला बोलली ना छुट्टी ताईच्या मुलाचं, तर त्याला पण दाखवलं, तो पाया पडतोय आणि तो काय काय पूजा अर्चा करतोय. बरं ते तर जाऊ दे, पण मी ते पाया पडायचं, आजीच्या पाया पडायचं बोललेली, ते काय अजून मला दिसलेलं नाही. दुसऱ्या मुलांचे संस्कार काढता ना तुम्ही, दिसेल दिसेल, मिस झालं असेल बहुतेक. मग त्याच्यानंतर मग काहीतरी जेवण केलेलं दाखवायचं, किचनमध्ये कॅमेरा मारायचा, सारखं किचनमधनं बाहेर काढलं तरी बाहेर त्या डायनिंग टेबलवर बसून कॅमेरा मारायचा, पण कॅमेराचा फुल फोकस rachana the old डेव्हिलवरच पडला पाहिजे. आणि मग फटाफट काहीतरी एक प्रमोशन करायचं, ओठातनं रक्त आलं तरी लिपस्टिक लावायचं, अट्टाहासवालं प्रमोशन. म्हणजे ताई प्रमोशन पण असं करतात ना, सांगत होत्या की आता गरमीमुळे वगैरे कसं आपले ओठ सुकतात, ओठाला भेगा पडतात, त्यातनं रक्त येतं, तर अशा वेळेला कुठली लिपस्टिक लावायची ते ताई सांगतायत.
ओ बाबा, तेव्हा तरी थांबा, तेव्हा तरी कुठले केमिकल्स किंवा भले ते नॅचरल असेल तरी पण काही ना काहीतरी असतंच ना त्याच्यामध्ये. पण अजिबात नाही बाबा, आपले खरे ओठ दिसले तर लोकं घाबरतील ना. म्हणून मग काही होऊ देत, ओठ फाटू देत नाही तर त्यातनं रक्त येऊ दे, काही येऊ दे, असं ताई स्वतः म्हणाले तर. पण लिपस्टिक लावायची, त्याच्यासाठी पण ताईकडे ऑप्शन आहेत. आलं की फटाफट आवरायचं आणि कुठेतरी तयार होऊन भटकायला निघायचं. एकतर आता ते तो तुम्हाला सांगितलंच आहे ना, तो हायवे झाला आहे तेव्हापासनं तर काय बघायलाच नको, त्यापासनं तर ताई सुटलेच आहेत. तो फक्त ह्यांच्यासाठीच, ह्यांच्या सोयीलाच बनवला असं वाटतंय मला एकंदरीत. तर मग तिकडे जायचं क्रॉफर्ड मार्केटला, नाहीतर मग मरीन्सला, you know. ते फक्त अशा नावाला न्यू बॉम्बे बोबो गर्ल आहेत, त्यांचं मन तर सगळं तिकडेच सोबोकडेच आहे. म्हणजे त्या राहण्याचा तसा प्रयत्न करतात. आणि मंडळी, तुम्हाला अजून एक गोष्ट मला सांगायची आहे, हे जे काही अवॉर्ड वगैरे असतात ना, ते ह्यांचे पण मॅनेज असतात बरं का. हां, ह्यांची पण एक अशी कम्युनिटी आहे आणि ज्या कम्युनिटीमध्ये ना अशा सगळ्या बोबो बायका असतात आणि त्यांचा ना एक मुखिया असतो, म्हणजे तो सगळं काही असं मॅनेज करतो, मॅनेजर असतो. हां, मग त्याला पैसे दिले ना की सगळी कामं होतात. अगदी तुम्हाला मिसेस बोबोच्या टॅगपासनं ते प्रमोशन्स, अवॉर्ड्स सगळं काही मॅनेज होऊन जातं मंडळी. फक्त पैसा पाहिजे, पैसा. आणि पैशाची काय यांच्याकडे कमीच नाही आहे ना, रादर ती कधीच नव्हती. बाबा ना सगळं काही अरेंजमेंट करून गेले होते. हां, खूप सारे दुकानाचे गाळे बिळे सगळं काही, म्हणजे त्याच्या भाड्यामध्ये ना अख्खं आयुष्य आरामात जगू शकतो. बाबा असले असते ना तरी पण त्यांना काही काम करण्याची गरज पडली नसती. तर ते जाऊ दे, तो एक विषय म्हणजे लक्षात आला आता म्हणून म्हटलं मी की सगळं काही मॅनेज्ड आहे. तर त्याच्यामुळे ना उगाचच ते ॲक्टिंग करण्याची आता उल्लू बनवू नका. मला सगळं समजलं आहे की कुठून येतात हे सगळे अवॉर्ड्स आणि हे सगळं मूवी, म्हणजे मूवी नाही हो ते आता काय पण पकवत असतात ते शॉर्ट फिल्म वगैरे. हां, तो शॉर्ट फिल्मचा तो ग्रुप आहे ना, तोच ग्रुप. सांगू नका कोणाला, सिक्रेट आहे. तुम्हाला काय वाटतं ह्यांनी सगळी आपापसात कशी काय लग्न केली आहेत? तुम्ही बघितलं ना त्या दिवशी सांगितलं ना ते छुट्टी ताईंच्या सासूचं, ते पण कोणतरी रिलेशनमध्ये लागतात, हे पण असे मित्रमित्रांमध्ये लग्न केली आहेत. आणि मग ते पण असे ते दुसरे हत्तीवाले, त्यांचं पण असं ओळखी ओळखीतच. तर ते सगळं ना आपापसात सेटिंग आहे, सेटिंग. तेरी बी चुप मेरी बी चुप. हा, मग ते भटकायला जायचं, मग काहीतरी खायचं प्यायचं तिकडेच, आणि मग असं काहीतरी प्रवचन द्यायचं लोकांना की आमच्या आईंसाठी आम्ही हे करतो, मग त्यांनी आमच्यासाठी एवढं केलं, मग आम्ही पण त्यांच्यासाठी करायला नको का, असं तसं काय काय पकवायचं. मग त्यांच्या नावाखाली शॉपिंग करायची आणि मग त्याच्यामध्ये स्वतःला पण करायचं, दुसऱ्यांना पण करायचं. कारण दुसरे मी तुम्हाला सांगितलं आहे ना, हां, ते कशासाठी करते, हां, ते त्यांच्या कंटेंटचं पार्ट असलं ना की मग त्यांना ती थोडी देवाणघेवाण ठेवावी लागते, नाहीतर मग मी नाही ना तुझ्या व्हिडिओमध्ये असं बोललं तर वांदे होतील ना. म्हणून मग त्यांच्यासाठी पण असं अधूनमधून शॉपिंग वगैरे खुश करण्यासाठी. आता तुम्ही बघितलं आहे ना, छुट्टीताईला जरा जास्तच खुश करत असते. छुट्टीताईसाठी काय काय मागवते, शॉपिंग करते, हे ते, कारण आता छुट्टीताई लेटेस्ट बनली आहे बकरा. झालं, यायचं घरी परत आणि मग ते दाखवायचं लोकांना काय काय शॉपिंग केले तर, आणि मग सांगायचं आपल्या आईवडिलांनी आपल्यासाठी खूप काही केलं आहे, तर त्यामुळे आपला आता टर्न आहे की आपल्याला त्यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. म्हणून आम्ही आमच्या आयांना खूप खुश ठेवतो. तुम्ही पण तुमच्या आजूबाजूला तुमच्या फॅमिलीमध्ये जे मेंबर्स असतील तर त्यांना खूप खूप खुश ठेवा. Life is all about all this moment. मी नेहमी म्हणते की आयुष्य हे खूप सुंदर आहे आणि ते आपण अधिक सुंदर बनवलं पाहिजे. त्याच्यासाठी तुम्हाला खूप काही मोठं करण्याची गरज नाही. या छोट्या छोट्या गोष्टीतनं पण तुम्ही आयुष्य खूप सुंदर बनवू शकतात. फक्त तुमच्याकडे पैसा पाहिजे आणि मग त्यातनं तुम्ही खूप सारं शॉपिंग करून आणि मजा करून आणि बाहेर पैसा उडवून तुम्ही सगळ्यांना खुश ठेवू शकतात आणि त्यांच्याकडून दुप्पट कमाई करून घेऊ शकता. सगळ्यांनी असंच काहीतरी करा, आपल्या घरच्यांना सगळ्यांना खुश ठेवा. त्यांना जास्त काही नको असतं, आपल्या म्हाताऱ्या माणसांना वेळ पाहिजे असते, तर आपण त्यांच्याबरोबर वेळ घालवला पाहिजे आणि तेच आम्ही करतो आणि आमच्या व्हिडिओजमधनं आम्ही नेहमी तेच सांगत असतो. तर तुम्ही पण असंच करा. तुमच्याकडे पैसे नसतील तर कोणाकडून तरी उधार घ्या, पण करा. आजकाल आईंची पण ओव्हर ॲक्टिंग जरा जास्तच वाढली आहे. आईंना फुल लाट्यात घेतलं आहे आणि कसं काय आपल्या फॅमिलीसाठी, म्हणजे तुम्ही माझ्यासाठी हे चार शब्द चांगले बोला, बघा मी तुम्हाला कसं एकदम गिफ्टची बौछार करते तुमच्यावर आणि तुम्हाला खूप छान छान मूवीज वगैरे दाखवते, खूप फिरायला विरायला नेते, ते तुम्ही एकदम माझ्यावर सोडा. माझ्या कंटेंटला मदत कराल ना तर तुमची फुल चांदीच चांदी. म्हणून आई आहे ना काय स्पेशली एकदम बचनाचे आभार वगैरे मानायला लागलेत. बाबा ड्रास्टिक चेंज ऐकत नाही हा. ह्या उलट तुम्ही नोटीस केलं का मंडळी, जेव्हा बचनाची आई आलेली तेव्हा तिची सासू कशी काय तिच्या मागे पुढे नुसती काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करत होती आणि कोणीच तिला भाव देत नव्हतं. पुन्हा पुन्हा आपल्या डॉक्टर फनीकडे एक शेवटचा आधार असल्यासारख्या बघत होत्या. त्या विचार करत होत्या की फनी बघ ना, मी काहीतरी बोलायचा प्रयत्न करते पण ती लक्षच देत नाही. पण फनी कुठला काय, फनी तर एकदम इग्नोर मारतोय आपला. त्याला जेवढं सांगितलंय शूट करायचं काम दिलंय तेवढंच तो करतो. बघितलं, असं म्हणून जास्त असं करायचं नाही आई, नाही तर तुम्ही पण हालत तुमची पण आहे ना फनीसारखीच होईल ना, सांगून ठेवते. जास्त गिफ्ट बिफ्ट घेऊ नका. Thank you thank you बोलता बोलता ना नेहमी थँकफुलच राहावं लागेल तुम्हाला.
आणि रोलमध्ये तर इतक्या घुसलेल्या असतात ना की कधी ते सांगितलेले डायलॉग बोलते आणि म्हणजे माझा रोल मी कसा काय छानपैकी पार पाडते ह्याची त्यांना इतकी घाई झालेली असते की समोरचा माणूस, घरी आलेला माणूस त्याला बसायला पण नाही देत त्या. त्याच्या आधीच आपले प्रश्न आणि आपलं काय काय जे सांगितलं आहे, काय काय बोलायचं आहे स्क्रिप्ट आणि आपल्या कसं आपल्या विहीणबाईबरोबर कसं छान छान आहे आणि आम्ही किती एकमेकींना मानतो आणि किती एकमेकींचा आदर करतो, ते आता सध्या चाललं आहे. ती स्क्रिप्ट लिहून दिलेली आहे, तर एकदम आटोकाट प्रयत्न चाललेला असतो. आणि मग नंतर तिकडून असा इशारा येत असेल की अरे बसायला तरी दे ना. मग अरे हो हो विसरली, अगं बस ना बस, तर बसायलाच नाही, मी पण काय आपली तुझ्याशी बोलायलाच सुरू केलं. म्हणजे किती ना, कालच तुम्ही भेटला होतात पण आज एकदम आल्याबरोबर एकदम तुम्ही भरून आलं, असं किती जन्माजन्माचं साचलंय तुमच्या मनात, असं एकदम दारातच उभं करून गप्पा मारायला लागलात तुम्ही. ॲनिव्हर्सरीला आता काहीतरी स्पेशल असं एवढं मोठं टायटल दिलं, मला वाटलं काहीतरी दिलं असेल, एवढ्या गोष्टी हिला मिळतात फुकटच्या, त्यातली एखादी वस्तू उचलून दिली असेल, ते तर जाऊच दे, ते फुकट नाही, ही तर असली आहे की ही विकतचं पण शॉपिंग करते. हिला कोणी नाही दिलं तरी चालेल पण ही दुनियाला देत असते. पण अगेन मंडळी, ते फुकटचं नाही बरं का. तुम्ही बघितलं का ते दादा वहिनीला काय दिलं का नाही? स्पेशल काय तर ते केक. तर केक तर आपले डॉक्टर फन्नी कोणी पण असलं तरी त्यांना देतातच देतात. अरे आपल्या क्लिनिकच्या नर्सला देतात तर आपल्या दादा वहिनींना नाही देणार, कमाल करता तुम्ही. पण तिला गिफ्ट नाही दिलं. एरवी सगळीकडे उगाचच नको तिकडे नको त्या लोकांना पण जबरदस्तीचे गिफ्ट देऊन देऊन मारत असते. का का नसेल दिलं मंडळी? बरोबर, कारण त्या वहिनीचा कंटेंटसाठी फायदा नाही उचलायचा आहे, होऊ नाही शकत ते, दादाला आवडत नाही. तुम्ही बघितलं का, तर दादा पण कम्फर्टेबल नसतो, त्याला खरं आवडत नाही व्हिडिओमध्ये वगैरे येणं. मग तो परमिशन कशी देणार आहे वहिनीला? तिला जरी वाटत असलं तरी पण नवऱ्यापुढे काही चालत नाही ना, सगळेच काही हिच्यासारखे आगाऊ नसतात, तर त्याच्यामुळे त्या वहिनींचा काही फायदा होणार नाही हे हिला माहिती आहे, मग कशाला त्यांच्यावर खर्च करा. हेन्स प्रूव्हन मंडळी, ती फक्त त्याच लोकांवर खर्च करते जे तिचे बकरे असतात. एकदम डाएटचा चस्का लागलाय इकडे. आता हे लोक दाखवतायत की आम्ही कसं काय मेंटेन करतोय वगैरे, पण आता ती तर कुठल्या तोंडाने बोलणार, मेंटेन नाहीच आहे तर बोलणार कशाला. म्हणून ती आता मेंटेन होणार आहे आणि मग त्याच्यानंतर ती तुमच्याबरोबर शेअर करणार आहे ह्या लोकांसारखंच. आता ते पुढच्या व्लॉगची तयारी चालू आहे मंडळी. आणि तो रिझल्ट लागला त्याचं, बापा एवढं काही ज्ञान दिलंय, अजिबात जे तुम्हाला मिळालं आहे ते छानच आहे. ह्याच्या पुढे तुम्ही ट्राय करा. आता जे होऊन गेलं ते होऊन गेलं, आता जे पुढे येणार आहे त्याचा तुम्ही विचार करायला पाहिजे आणि त्यानुसार आता तुम्ही पावलं उचलली पाहिजे. त्याच्यावर फोकस करा आणि अजिबात वाईट वाटून घेऊ नका. जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही मध्येच सोडून देऊ शकता आणि मग असाच कोणीतरी फनीसारखा पकडा, मग तुमचं लाईफ एकदम सेट आहे, तुम्हाला काहीही टेन्शन नाही. जसं मला माझ्या आईने समजावलं, I hope तुमची आई पण तुम्हाला समजवेल. काहीही टेन्शन नसतं. It's all about getting right man at the right moment. मग तुम्ही मध्येच CA BA काय पण वाटेल ते सोडू शकता आणि मग तुमचं लाईफ एकदम सेटल होऊन जाईल, त्याचं काहीही टेन्शन नाही आहे. गरमीमध्ये सनस्क्रीन लावणं हे खूप जरुरी आहे. तर ह्या सनस्क्रीनमध्ये आहे मुरुमुरु बटर. मंडळी, नवीन नवीन इन्ग्रेडियंट आला, हायड्रोल्युरिक ॲसिड आणि नायसिनामाइड. नंतर आता नवीन इन्ग्रेडियंट मुरुमुरु बटर. जाम क्यूट आहे ना हे, मला खूप आवडलं. मी तर हेच प्रॉडक्ट घेणार, मुरुमुरु बटरवालं.
आता बचना आणि आई बाहेर गेल्या आहेत आणि बघा इथे माझ्यासाठी सगळी चहाची तयारी वगैरे करून ठेवलेली आहे. तर मला आता फक्त ह्यामध्ये दूधच घालायचं आहे आणि बचना सांगून गेली आहे, निरोप देऊन गेली आहे की यात फक्त दूध घालून गरम कर, बाकी सगळे काही तयारी करून ठेवलेली आहे. आता तुम्ही असं नका समजू की मला काही येत नाही, मी एकदम सिन्सिअर नर्ड होतो, माझ्यासारखा नर्ड कोणीच नाही. मला ती सवय अजूनही माझी गेलेली नाही. मी एकदम सिन्सिअर आहे, मी सगळं काम सोडतो आणि सिन्सिअरली कॅमेरामनची ड्युटी निभावतो, हे तर तुम्हाला माहीतच आहे.
अरे मग तू एवढा हॉस्टेलमध्ये आणि ह्याच्यामध्ये राहिलेला मुलगा, मग कशाला तुझी एवढी तयारी करून गेली आणि मग कशाला म्हणतो की त्याच्यात पण मी वाट लावली म्हणून? तेवढं पण तुला चहा नाही करता येत? काय बोलण्याला काय अर्थ आहे का? मी हेच बोलते ना, ह्याला ना कॅमेरासमोर यायला, ह्याला अस्तित्व निर्माण करायला सांगितलं तर हे फालतू चाळे करायला लागला, ज्याचा कशाला ना काय संबंध ना सर पेर, काही तोंडाला येईल ते कॅमेरा उचलतो आणि बोलत सुटतो. हां बरोबर, ही नर्ड मुलं असतात ना, ह्यांना फक्त पुस्तकी ज्ञानच असतं, बाकी त्यांना जगातलं काही नॉलेज नसतं. तर त्याचप्रमाणे ह्याचं असावं एकंदरीतच. काय ते बारशाचं गाणं, विटंबना होती ती, विटंबना, अवहेलना त्या गाण्याची. आणि त्या गाण्यामध्ये ते जे पाळणा म्हटला तुम्ही, त्याच्यामध्ये लता मंगेशकरना मान नाही, अशोक सराफांना मान नाही, निळू फुलेंना मान नाही, हेमा मालिनी, कोणाकोणाची नावं घेतली जे आज हयातही नाहीत अशा लोकांची पण तुम्ही नावं घेतली. ते भलेही त्यांनी कुठले नेगेटिव्ह कॅरेक्टर प्ले केले असतील, पण तुमची लायकी आहे का एकेरी उल्लेख आणि असं गाण्यामध्ये त्यांना बोलायची. ह्यांचं पूर्ण खानदानच पागल दिसतं वाटतं, डोक्यावर पडलेलं, म्हणूनच यांचं फावलंय. फक्त पैसा पैसा, नुसतं लोकांना लुबाडून मिळालेला पैसा आहे बस. पण ते पैसा असला ना की अक्कल येतेच असं नाही, अक्कलेचे तर वांदेच आहेत सगळे एकूणच दिसते. प्रत्येक ओकेजनचं आपल्या आपल्या रीतीभाती असतात, ते त्याच प्रकारे पारंपरिकरित्याच केलेलं छान असतं. सगळ्या गोष्टीमध्ये उगाचच शहाणपणा आणि काहीतरी वेगळं दाखवण्याच्या नादामध्ये ना काहीतरी फालतूगिरी होऊन जाते, त्या पूर्ण सोहळ्याचा अपमान असतो तो. बारशाला वगैरे गेम वगैरे खेळवणं हे काय आहे, काय गरज नाही आहे लोकांना काय एंगेज वगैरे ठेवण्याची. बारशाचं काय महत्त्व आहे? बारशाचं महत्त्व हे आहे की त्या मुलाचं नाव ठेवणं, त्या बाळाला एक नाव देणं बस, आणि लोकांचे ब्लेसिंग्स घेणं. कशाला काय बड्डे आहे का तो एंगेज करायला आणि लोकांना खेळवायला आणि काय काय गेम्स वगैरे, काय कपल गेम्स वगैरे, अर्थ आहे का या गोष्टीला? उगाचच काहीही करायचं. आता एखादी शहाणी बाई जिला अक्कल आहे, आता बघा मी म्हणते ना पैसा आहे पण अक्कल नाही, याचं जिवंत उदाहरण. आता तू तिथे गेलेली, तिथे तुझी आई होती, तुझ्या आईला आणि तुझ्या मुलीला भेटायचं होतं एकमेकांना, तर तू तिला डायरेक्ट स्वतःच्या घरी घेऊन यायचं होतं, तिथे मुलीला भेटवायचं होतं, आणि नंतर फार फार तर तुला खूप मोठी ड्रायव्हिंग येते ना, तुला दाखवायचं असतं ना की मी कसं ड्राईव्ह करते. हां, बोबो गर्ल. म्हणजे मी बोबो बोबो का बोलते तर मागे असं आलं तर लोकं म्हणाले की सोबो नको बोलत जाऊ बाबा, हे सोबोचा अपमान आहे ही, म्हणजे म्हणून मला पण ते पटलं, म्हणून मी हिचं नाव बोबो ठेवलंय. मग नंतर आईला तिच्या घरी नेऊन सोडायचं होतं, मग घरी आली, आईला तिच्या घरी पाठवलं, त्याच्यानंतर मग नाटकं करत आता तिला भेटायचंच आहे, ती ऐकतच नाही आहे मायसा, मग आता मायसाला घेऊन जाते, मग परत मायसाला घेऊन तिथे रात्री अपरात्री गेली, परत आली. आता सुट्टीच आहे ना तिला, शाळा बिळा तर काय नाही आहे, एक दिवस केलं असतं मॅनेज फन्नी आणि फन्नीच्या आईने, पण जाऊन यायचं. आता रात्र झाली तरी पण परत आपल्या घरी यायचं, न्यायचं नाही आईकडे. आता येते मी आपल्या पॉडकास्टच्या शेवटच्या आणि अगदी महत्त्वाच्या मुद्द्याकडे, तो म्हणजे गिफ्ट कलेक्शन. डॉक्टर साहेब इतके बिझी असतात, इतके बिझी असतात की त्यांच्याकडे वेळच वेळ असतो. फक्त फेलो व्लॉगर्स त्यांच्या मुलांना बघतात आणि आपल्या घरातल्या मुलांना बघतात आणि तेच ते गळ्यात स्टेथोस्कोप घालून फिरत असतात. हे असले डॉक्टर आहेत. ते तुम्ही बघितलंच ना, गिफ्ट देण्यासाठी स्पेशली क्लिनिकमध्ये येतात लोकं डॉक्टरांच्या. आणि तुम्हाला मी बोलली होती ना मंडळी की बघा ह्यांचं कसं अशी चेन असते, हे प्रमोशनची पण अशी चेन असते आणि गिफ्ट देणाऱ्यांची पण अशीच असते. आता ते त्या चिऊकडे गेले होते, पक्क्या आणि चिऊकडे, त्या पक्क्या आणि चिऊने ह्यांना आता लिंक दिली, ह्यांची लिंक दिली की ह्यांना पण बघा, ह्यांच्याकडे पण जा वगैरे. आता त्यांना आता ह्यांना परत काहीतरी परतफेड करावी लागेल त्यांची. जसं ते आपल्या वावगुड्डीचं आणि ह्यांचं कसं चालतं ना कॉन्ट्रॅक्ट, तसंच ह्यांचं ते पूर्ण एक सर्कल असतं.
म्हणजे तू माझ्यासाठी काहीतरी करायचा, मग मी परत तुझ्यासाठी काहीतरी करणार. त्यांचे मंद भक्त बघितले का कसे काय बोलतात, काय त्यांच्या जिभेला आड, काय म्हणत, माझ्या मुलाला तुमची मुलगी आवडते, ते छोट्या छोट्या मुलांना. म्हणजे मी वेगळा अर्थ घेत नाही आहे, पण वेगळा अर्थ तर होऊच शकतो ना. त्या मुलांना काय कळतंय, एवढ्या लहान मुलांना काय आवडतं काय नाही. आणि ह्यांचे व्लॉग काय लहान मुलांनी बघण्यासारखे असतात का? म्हणजे या मुलांना पण बसून बघतात. म्हणजे तुम्ही विचार करा ह्यांच्या मुलांवर काय संस्कार होत असतील, काय बघायला लागतंय त्यांना लहान वयामध्ये. घरातले ड्रामे, सकाळी उठली, हे केलं ते केलं, आणि मग ती मायसा कशी किरकिर करते, कशी रडते, आणि तिची आई कसं तिच्याकडे लक्षच देत नाही, हे सगळं बघून त्या मुलाला ती मुलगी आवडायला लागली. वा. आणि मुलाची आई काय सांगते की मला पण बचना खूप आवडते, त्या मॅडम खूप चांगल्या आहेत, त्यांना ना असं म्हणजे त्या अशा तुम्ही खालचे, तुम्ही असे, असं कोणाला हे नाही. खालचे म्हणजे काय म्हणायचं काय तुम्हाला, कुठल्या पद्धतीने, कशाला, ती कोण मोठी शहाणी आहे दुसऱ्यांना असं खालचं बिलचं लेखायला. कळली ह्या लोकांच्या मंद भक्तांची मॅच्युरिटी लेवल कळली. आणि कोणाच्या ऑफिसच्या जागी जाणं हे किती योग्य आहे मंडळी, ते सुद्धा डॉक्टरच्या क्लिनिकमध्ये. म्हणजे तो किती वेला डॉक्टर असावा, किती निरर्थक, किती फुकट रिकाम टेकडा असेल, हा तुम्ही विचारच करा. नो वंडर तो म्हणतो की आता मी जातो आणि मी आज थोडं लवकरच येतो, कारण आज आपल्याला इकडे जायचं आहे, तिकडे जायचं आहे, आज हे येणार आहे, ते येणार आहे, कारण कोणच नसतं मंडळी. त्याच्यामुळेच हे सगळं पॉसिबल आहे. हे आता आपल्याला पिक्चर क्लिअर झालेलं आहे. आणि क्लिनिकमध्ये पण हे शूटिंगचंच काम करत असतात, म्हणजे हे ह्यांचा मूळ धंदा आहे, मूळ बिझनेस आहे. हे डॉक्टर आता हे सेकंडरी राहिलेलं आहे आणि हा एक फुल फ्लेजेड कॅमेरामन झालेला आहे. आणि हे ह्यातून काय प्रूफ करण्याचा प्रयत्न करत आहेत, काय लोकांना दाखवत आहेत, ते आपले जसे झमुरा कसा गिफ्ट मागून मागून घेतो, याचा अर्थ तुम्ही इथे मला शोधा, हे एकदम ॲक्सेसिबल आहे. तरी तुम्हाला घर माहिती नसेल तरी तुम्ही मला गुगलवर सहज सर्च करू शकता की माझं क्लिनिक कुठे आहे आणि मी क्लिनिकमध्ये तुम्हाला एंटरटेन करेन. तर तुम्हाला काही गिफ्ट वगैरे घेऊन यायचं असेल तर मी क्लिनिकमध्ये अवेलेबल आहे. मी क्लिनिक त्याच्यासाठीच उघडले. डॉक्टर होतास तू, कॅमेरामन झालास तू, अरे गुणी कसा फनी झालास तू, पागल फनी आवारा बचना आशिक दीवाना. सही जा रहे हो डॉक्टर साहब, लगे रहो. चला तर मग मंडळी, आज नोटेवर आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते. I hope तुम्हाला आवडलं असेल. भेटूया आपल्या नवीन पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye, मासलामा.